लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत 73 फूट उंच ‘ऑपरेशन सिंधूर’ स्वागत कमान, शिवसेनेतर्फे गणरायाच्या स्वागतासाठी कमानीची भव्य उभारणी. मिरज शहरात गणेश उत्सव सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे यंदाही गणरायाच्या स्वागतासाठी भव्य कमानी उभारण्याची परंपरा सुरू झाली असून शिवसेना मिरज शहरच्या वतीनं भव्य स्वागत कमानीची उभारणी करण्यात आली आहे.
विशेष म्हणजे यंदा तब्बल 73 फूट उंच स्वागत कमान उभारली जात असून तिच्या माध्यमातून ऑपरेशन सिंदूर या ऐतिहासिक मोहिमेची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. शहर प्रमुख किरण सिंग राजपूत व तालुका संघटक गजानन मोरे यांच्या नेतृत्वाखाली या कमानीचं काम सुरू असून शहरातील सर्वात पहिली आणि भव्य दिव्य कमान उभारण्याचा मान शिवसेनेला मिळाला आहे. गणेश विसर्जन मार्गावर महाराणा प्रताप चौक येथे खास स्वागत स्टेज 9व्या व 11व्या दिवशी उभारलं जाणार आहे. या माध्यमातून गणरायाच्या स्वागताला एक वेगळंच रूप लाभणार असून मिरजकरांसाठी अभिमानाचा क्षण ठरणार आहे. या भव्य उपक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी माजी जिल्हाप्रमुख बजरंग पाटील, माधव गाडगीळ, महादेव सातपुते, सुनीता मोरे, रुक्मिणी आंबिगिरे, सुहाना नदाफ, सचिन आलकुंडे, आनंदसिंग राजपूत, यश पाटील, अमन सय्यद, सुमित वैरागे, प्रेम देसाई, संतोष झांबरे, अदनान खांबे आदी मान्यवर उपस्थित होते. गणेशोत्सवाच्या निमित्ताने मिरज शहरातील पहिली व सर्वात आकर्षक अशी ही कमान ठरणार असून शिवसेनेच्या जोरदार तयारीची झलक यातून दिसून आली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.
यंदा गणेशोत्सव काळामध्ये गणेशोत्सवाच्या मिरवणुकीसाठी शिवसेना मिरज शहराच्या वतीने स्वागत कमान सुसज्ज पद्धतीने उभारणार असून भव्य दिव्य 60 बाय 73 फूट अशी स्वागत कमान आम्ही शिवसेना मिरज शहराच्या वतीने उभा करत आहोत. आज त्या कमानीसाठी भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला. त्यावेळी आमचे शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख माननीय बजरंगभाऊ पाटील, महिला आघाडीच्या सुनीताताई मोरे, आमच्या रुक्मिणीताई आंबेगिरी, आमचे शिवसेनेचे माजी सावले असलेले गजानन भाऊ मोरे, आमचे तालुका प्रमुख महादेव सातपुते, सुहाना भाभी असे बरेच पदाधिकारी, आमचे माधवकाका गाडगीळ या सर्वांनी मिळून आम्ही आज भूमिपूजन केलेलं आहे. आमचे जिल्हा प्रमुख माननीय महेंद्र भाऊ हे येणार होते, पण काही कारणास्तव ते आले नाहीत. पण आज अगदी व्यवस्थित भूमिपूजन झालेलं आहे. त्या प्रसंगी आमचे अमोल रणधीर, आनंदसिंग राजपूत, यश पाटील, अलकुंटे पहलवान सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. व यावेळेस पाचव्या दिवशीच कमान उभा राहील असं आम्हाला वाटतंय ना, आम्ही त्या पद्धतीने आम्ही सुरुवात केलेली आहे. आम्ही यावेळेस दोन चित्राचे आम्ही पाहणी करून ठेवलेली आहे. एक तर असणार मिशन सिंदूर किंवा आमचे भारताचे सूर्यरत्न असं म्हणणारे आमचे महाराणा प्रताप यांचा हल्दीघाटी युद्ध, असे दोन प्रकारचे आम्ही चित्र तयार केलेले आहेत. ती चित्र आम्ही आज रात्री प्रमुख पदाधिकारी बसून फायनल करून हल्दीघाटी युद्ध का मिशन सिंदूर आम्ही हे फायनल करून आम्ही चित्र लावू.